मित्र. न कळत्या वयात आपल्या आयुष्यात तो आला. हसला, खिदळला, खेळला, बागडला, लपंडाव, पकडापकडी, आंधळी कोशिंबीर, अगदी भातुकलीतही रमला आणि आपला सवंगडी बनला. कधी कट्टी कधी बट्टी, लुटूपुटूत भांडला. कैऱ्या, चिंचा, बोरं, लिमलेटची गोळी दातानं तोडून अर्धी तुला अर्धी मला. कधी अभ्यासात तर कधी गप्पात रंगला. थोडी मस्ती, थोड्या खोड्या, जीवनाची रंगत वाढवत गेला. त्याच्या साथ सोबतीने उमजलंच नाही कधी नि कसा आयुष्याचा पट पुढे पुढे सरकत गेला. आता नेहमीच कशी होईल आनंदाची उधळण, पण सुखापेक्षा दुःखात तो जिवलग दोस्त बनला. मनातली खळबळ, उरातला आनंद, शब्दापलीकडला भाव शब्दा वाचूनही त्यालाच कळला. खांद्यावर हात टाकून हृदयाचा आवाज त्याने ऐकला. वळण वाटांवरच्या खाच खळग्यातही त्याने आपला हात अधिकच घट्ट धरून ठेवला. शेवटच्या श्वासापर्यंत राहशील ना रे असाच माझ्यासोबत? पण मैत्रीच्या नात्याने एक सांगू, तू कर्णासारखा मित्र कधीच होऊ नकोस. माझ्या चुकांवर पांघरूण घालणारा आणि अधर्मात साथ देणारा. मला हवाय कृष्णासारखा मित्र, चुकते पाऊल फिरवणारा, ढळता तोल सावरणारा, द्रौपदीच्या हाकेला धावून जाणारा सखा, गोप गोपिकांशी, गाई खिल्लारांशी निर्व्याज नातं जोडणारा, जीवांचं मैत्र जपणारा सुहृद, सुदाम्याच्या पोह्यांची पुरचुंडी आनंदाने फस्त करणारा स्नेही, मोहात अडकलेल्या अर्जुनाला खडसावून त्याचा संभ्रम दूर करून कर्तव्य मार्ग दाखवणारा मित्र. मित्र तेजस्वी, धगधगता प्रकाश मार्ग दाखवणारा सूर्यासारखा मित्र. मला असा मित्र हवाय आणि मला असा मित्र बनायचं आहे. ओम मित्राय नमः.